केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांचा साक्री शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. आठवलेजी यांच्या हस्ते आदर्श नगरच्या कॉर्नरवर दोन फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी दलित बांधव, आदिवासी बांधव व मुस्लिम शहा बिरादरीचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सविस्तर वृत्त असे की केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचा धुळे दौरा असल्याने पिंपळनेर येथे RPI आदिवासी आघाडी मोर्चाचे उद्घाटन कार्यक्रमानिमित्त साक्रीहून मार्ग निश्चित करण्यात आला होता. साक्री शहरातील RPI कार्यकर्त्यांनी आठवले साहेबांचा साक्री शहरात मोठ्या उत्साहात स्वागत केले व त्यांच्या हस्ते दोन फलकाचे अनावरण देखील केले. कार्यकर्त्यांकडनं झालेल्या स्वागतार्थ आठवलेजी आनंदित होऊन गेले व गल्ली ते दिल्लीपर्यंत सर्वांनी RPIच्या शाखा वाढवण्याचे काम करून दाखविले पाहिजे, असे प्रतिपादन या फलक अनावरणाच्या वेळी करण्यात आले. फलक अनावरणवेळी शाह बिरादर यांनी व इतर समाज बांधवांनी आपल्या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी दलित बांधव, आदिवासी बांधव व उपनगराध्यक्ष व नगरसेवक उपस्थित होते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
24 रोजी माननीय केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचं साक्री शहरात आणि साक्री तालुक्यात, साक्री तालुक्याच्या वतीने, RPIच्या वतीने आदर्श नगर या भागामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची दोन शाखा ओपन करण्यात आलेल्या आहे आणि साहेबांचं साक्री शहरात साक्री तालुक्याच्या RPIच्या सर्व वतीने, समाज बांधवाच्या वतीने आणि संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने साहेबांचं साक्री शहरात जोरदार स्वागत झालेलं आहे. आणि साहेबांचा ताफा आता पिंपळनेर आदिवासी महाएल्गार सभेला रवाना झालेला आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आदिवासी महाएल्गार सभेला सर्वांनी, आदिवासी बांधवांनी, समाज बांधवांनी उपस्थित राहावे, अशी मी RPI Sakri तालुक्याच्या वतीने विनंती करत आहे.